नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमचे देवदूत तुम्हाला काय सांगू इच्छितात, ते तुम्हाला कोणत्या दिशेने पुढे नेत आहेत. बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे the lover आणि इथे कार्ड आहे the temple. Politics, receptivity, the vision, the burden आणि कंडिशनिंग. आता आपण टॅरोद्वारे काही कार्ड्स काढू. The wheel of fortune, empress, the sun, page of cup, the hierophant आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे नाईट ऑफ कप.
ह्या रीडिंगद्वारे आपण पाहतोय तुमचे देवदूत तुम्हाला काय सांगू इच्छितात, ते तुम्हाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहेत. इथे बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे द लव्हरचं. इकडे ह्या डेकचं बॉटम ऑफ the डेकचं कार्ड सुद्धा नाईट ऑफ कपचं आहे, जे एका लव्हरचंच कार्ड आहे. एक रोमॅन्टिक ऊर्जा आहे, एक अशी व्यक्ती जी तुमच्यासाठी काही करू शकते, इतकं त्या व्यक्तीचं प्रेम तुमच्यावर आहे. अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात असेल किंवा तुम्ही स्वतःवर इतकं प्रेम करायला लागलेले आहात, तुमचं ब्रह्मांडाशी इतकं अतूट नातं झालेलं आहे की ज्यामुळे तुम्ही एक लवर झालेले आहात. ही देवी सरस्वतीची ऊर्जा सुद्धा वाटते आणि the lover ज्याप्रमाणे इथे आपण म्हटलं त्याप्रमाणे जेव्हा व्यक्ती स्वतःवर प्रेम करायला लागतो तेव्हा तो एक सच्चा प्रेमी होतो, कारण आपण स्वतःलाच डावललेलं असतं. अनेक गोष्टींमध्ये स्वतःला सोडून आपण बऱ्याच गोष्टी करत असतो. आता तुम्ही स्वतःसाठी वेळ देता, स्वतःला पाहता, स्वतःतले दुर्गुणही पाहता आणि स्वतः कोण आहे, आपण काय करू शकतो, आपली क्षमता काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बारकाईने पाहायला लागले आहात. स्वतःवर प्रेम करायला लागलेले असल्यामुळेच तुम्ही एक सच्चे प्रेमी झालेले आहात आणि ही जी तुमची ऊर्जा आहे त्यामुळेच तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती असेल जे तुमच्यावर मनापासून आणि कोणत्याही अटीशिवाय अनकंडिशनल प्रेम करते. मग तुम्ही कसेही वागा त्या व्यक्तीशी, इतकं ती प्रेम करते. तसंच तुम्ही स्वतःशी जोडले गेले आहात, ब्रह्मांडाशी जोडले गेले आहात. आणि द टेम्पलचं कार्ड सांगतंय की तुम्ही तुमच्या आत असलेल्या ईश्वराकडे जी प्रार्थना करता ती ऐकली जाते. तुम्हाला मंदिरात जाणं आवडत असेल किंवा तुम्ही जातही असाल, पण आता तुम्ही तुमच्या आतल्या त्या शक्तीशी इतके जोडले गेले आहात की मुद्दामून वेगळं मंदिर तुम्हाला आवश्यक नाही.
तुमची प्रार्थना, तिच्यामध्ये खूप ताकद आहे आणि त्या आध्यात्मिक यात्रेवर तुम्ही आहात. तुम्ही योग्य दिशेने पुढे जात आहात. तुमच्या प्रार्थनेला परमेश्वर ऐकत आहे. हे हात जरी काळे असले तरी ती प्रार्थना प्रकाश देतेय, समृद्धी देतेय. म्हणजे तुम्ही कटू अनुभव घेतलाय, पण तुमच्या प्रार्थनेतून अनेकांचं भलं होऊ शकतं किंवा अनेकांना प्रकाश मिळू शकतो, अनेकांच्या आयुष्यात समृद्धी येऊ शकते. ही ताकद या दोन हातांची आहे, ही ताकद या प्रार्थनेची आहे. पहिलं कार्ड आहे पॉलिटिक्स आणि त्याच्या खाली आहे व्हील ऑफ फॉर्च्यून. हे कार्ड काय सांगतंय की आपल्या प्रत्येकामध्ये जे दोष असतात, कुठेतरी नकारात्मक ऊर्जा असते आणि तीच आपल्याला बाहेर दिसते. कोणी ना कोणी राजकारण आपल्याशी खेळतं किंवा आपण स्वतः सुद्धा काही मुखवटे घालून फिरत असतो. ही जी ऊर्जा होती त्या ऊर्जेने तुम्हाला खूप काही शिकवलं. ती तुमच्यातली असो किंवा बाहेरच्या व्यक्तींमधली, ती आता दूर होत आहे, मुखवटा उतरला आहे आणि त्यामुळेच भाग्य तुमच्या बाजूने आहे. या राजकारणातून तुमचा भाग्योदय झाला आहे. या राजकारणाने तुम्हाला ज्ञानी बनवलं आहे, संपन्न बनवलं आहे, तुम्ही हुशार झाला आहात. इथे स्विंग वरच्या दिशेला आहे, तुम्ही बुद्धिमान या राजकारणामुळे झाला आहात. जो कटू अनुभव तुम्हाला मिळाला त्या अनुभवातून शहाणपण जे आलेलं आहे ते महत्वाचं होतं आणि तुमचे देवदूत त्या स्थितीमधून तुम्हाला याचसाठी घेऊन गेले की तुम्ही शहाणं व्हावं, तुम्ही परिपक्व व्हावं, कारण तुम्ही अपरिपक्व होतात. तुम्ही अशी व्यक्ती होतात की पटकन कोणाशीही नातं जोडायचं, पटकन कोणालाही प्रेम द्यायचं. यामुळे तुमच्या देवदूतांनी तुमच्या आयुष्यात नात्यामध्येच काही समस्या निर्माण केल्या, तणावपूर्ण स्थिती निर्माण केली आणि या तणावपूर्ण स्थितीने तुम तुम्हाला एक दृष्टिकोन दिला, ज्यामुळे तुम्ही सकारात्मक झालात. तुम्हाला अनेक गोष्टींमध्ये स्पष्टता आली.
तुम्हाला कळलं की आपण कोण आहोत, आपण काय करू शकतो आणि आपली ऊर्जा कुठपर्यंत आपण नेऊ शकतो. आपण जर संतुलित राहिलो तर काय करू शकतो. आपण असंख्य लोकांना पुढे नेऊ शकतो, स्वतःचही स्वतःलाही घडवू शकतो. आपण खूप काही करू शकतो. ही जाणीव तुम्हाला ह्या नकारात्मक ऊर्जेने दिली. ह्या नकारात्मक ऊर्जेनेच तुम्हाला घडवलं, शिकवलं. रिसेप्टिव्हिटी आणि खाली एम्प्रेस. तुमचे देवदूत तुम्हाला सांगतायत की वाईट स्थिती जरी झाली तुमच्या आयुष्यात तरी तिचा स्वीकार करा. तुम्ही स्वीकार भावा कायम राहा. ह्यावर विश्वास ठेवा की ईश्वर जे तुमच्या बाबतीत करेल ते तुमच्या भल्यासाठीच करणार आहे. चांगलं किंवा वाईट जे काही होईल ते तुमच्या भल्यासाठीच होणार आहे. त्यातूनच तुम्हाला मार्ग मिळणार आहे, त्यातूनच तुमची प्रगती होणार आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही स्वीकार भावा भावात असल्यामुळेच तुम्ही एम्प्रेसच्या ऊर्जेमध्ये आलेले आहात, येत आहात. एम्प्रेसची ऊर्जा अशी आहे की जिला सर्व बाजूने सहकार्य मिळतं. ती तिच्याकडे अशा गोष्टी आहेत ज्यामुळे अनेकांचं भलं होऊ शकतं, अनेकांना रोजगार मिळू शकतो. तिच्याकडे खूप शक्ती आहे, तिच्या पदामध्ये ती ताकद आहे. आणि इथे हिच्यासाठी सगळे ग्रह सुद्धा अनुकूल आहेत, कारण ही ईश्वराशी जोडली गेली आहे आणि ही आकर्षक सुद्धा आहे. ती तिच्या कार्यामुळे, तिच्या सौंदर्यामुळे ती इतरांना आकर्षित करते. त्याप्रमाणे तुमची ऊर्जा होत आहे. तुमचे देवदूत तुम्हाला घडवत आहेत, ते तुम्हाला सूर्य बनवत आहेत, ते तुम्हाला गुरु बनवत आहेत, ते तुम्हाला सांगतायत की तुम्ही कोण आहात, तुम्ही काय करू शकता, तुमची क्षमता तुम्ही ओळखा आणि त्या मार्गावरूनच तुम्ही जात आहात. आणि अंतिम ध्येय काय आहे तुमचं? अंतिम ध्येय आहे सगळ्यांवर प्रेम करणं आणि आध्यात्मिक उच्च स्तरावर पोचणं. उच्च स्तर म्हणजे काय, की आपल्या प्रार्थनेमध्ये इतकी ताकद हवी की आपण खूप काही करू शकतो. असंख्य लोकांचं भलं फक्त आपल्या प्रार्थनेनेच झालं तर ही केवढी मोठी ताकद होईल. तीच ताकद तुम्हाला प्राप्त करायची आहे तुमच्या रोजच्या वागण्यातून किंवा तुमचं जे काही आयुष्य आहे त्यातून तुम्हाला हेच शिकायचं आहे की तुमची प्रार्थना खूप शक्तिशाली करायची.
कारण जेव्हा आपण अनंत शक्तीशी जोडले जातो तेव्हा आपण सुद्धा त्या अनंत शक्तीचा भाग होतो आणि मग आपण शक्तिशाली होणारच. त्याप्रमाणे तुम्ही स्वतःला घडवायचं आहे, त्या दिशेने तुमचे देवदूत तुम्हाला नेत आहेत. कंडिशनिंग आणि द हायरोफंटचं कार्ड सांगतंय की तुम्हाला जेव्हा कळेल की आपण कोण आहोत, आपण इतरांपेक्षा किती वेगळे आहोत, ती क्षमता जेव्हा तुम्ही स्वतःची ओळखाल पूर्णपणे, जेव्हा ते तुम्हाला कळेल तेव्हा तुम्ही इतरांना खूप चांगलं मार्गदर्शन करू शकता. आणि देवदूत हेच इच्छा करतात की तुम्ही असे एक उत्तम मार्गदर्शक व्हावं आणि ते तुम्ही आहात. तुम्हाला स्वतःला ह्या स्थितीमध्ये आणायचंय. तुम्ही कोण आहात, तुम्ही इतरांपेक्षा कसे वेगळे आहात, तुमची क्षमता काय आहे, तुम्ही इतरांना काय देऊ शकता, कोणत्या बंधनांनी इतरांनी स्वतःला बांधून घेतलंय आणि त्या बंधनांना तुम्ही तोडायचंय. न्यू विजनचं हे कार्ड सांगतंय की संतुलित राहणं तुमच्यासाठी महत्वाचं आहे आणि सकारात्मक राहणं. तुमचे देवदूत तुम्हाला सांगतात की तू तुला जर ह्या आध्यात्मिक यात्रेवर यश मिळवायचं असेल तर अगदी सोप्या गोष्टी तुला करायच्या आहेत. सगळ्यांवर प्रेम करायचंय, प्रार्थना अशी करायची आहे की ज्यामध्ये सगळ्यांचं कल्याण होईल, सगळ्यांचं भलं होईल आणि तुझ तुझा जो दृष्टिकोन आहे तो व्यापक हवा, तू स्थिर पाहिजेस. तुझं संतुलन जर चांगलं राहिलं, ह्या धरणी मातेशी चांगल्या प्रकारे तू जेव्हा स्वतःला जोडशील आणि मोठी स्वप्न पाहशील तेव्हा तू संतुलित राहशील. आणि सूर्याची उपासना तुझ्यासाठी महत्वाची आहे. सकारात्मकता तुझ्यामध्ये त्याच वेळेला येईल, आपोआप येत जाईल. सकारात्मक विचार, सकारात्मक गोष्टी ह्या तुझ्यासाठी महत्वाच्या आहेत. त्या तुला मार्ग दाखवतील, त्या तुला दिशा देतील, विचार देतील. चांगले विचार इतरांचे ऐकल्याने सुद्धा आपण सकारात्मक होतो, कारण आपल्यामध्ये काळी आणि पांढरी दोन्ही बाजू आहे. मग अशा वेळी कधी कधी आपल्या मनाला समजावण्यासाठी काही लोकांचे, काही ज्ञानी लोकांचे चांगले विचार ऐकणं सुद्धा महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्यातूनच तू घडणार आहेस आणि ह्या आध्यात्मिक यात्रेवर तुझी यात्रा सफल होणार आहे. तुझे देवदूत तुला याच दिशेने नेत आहेत. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.